iPhone प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. कित्येक दिवसांपासून आयफोन सिक्स्टीनची वाट पाहत असतानाच काल ॲपल कंपनीने iPhone sixteen सिरीज लॉन्च केली आहे. कंपनीने या सिरीज अंतर्गत ॲपलने iPhone sixteen, iPhone sixteen plus, iPhone sixteen pro आणि आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स असे चार स्मार्टफोन लॉन्च केले आहेत. कंपनीने या चारही फोनमध्ये दमदार आणि भन्नाट असे फीचर्स दिले आहेत. येत्या तेरा सप्टेंबरपासून या फोनला प्री ऑर्डर करता येणार आहे, तर वीस सप्टेंबरपासून या फोनच्या वितरणाला सुरुवात देखील होणार आहे. दरम्यान आयफोनची ही नवीन सिरीज लॉन्च होताच ॲपल कंपनीने या आधीच्या फोनच्या किमतीत मोठी सूट देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सर्वात खास बाब म्हणजे कंपनीने iPhone fifteen, iPhone fourteen या फोनमध्ये बंपर सूट दिली आहे. तर आता आपण जाणून घेऊयात या फोनच्या नवीन किमती किती. तर कंपनीने iPhone sixteen सिरीज लॉन्च केल्यानंतर इतर पाच फोनच्या किमतीत घट केली आहे. ॲपल कंपनीच्या अधिकृत स्टोअरवर या पाच आयफोनची नवी किंमत देखील दाखवली आहे. कंपनीने या आयफोन्सच्या किमती साधारणपणे दहा हजार रुपयांनी स्वस्त केल्या आहेत. तर नव्या आयफोन सिक्स्टीन सिरीजला कंपनीने एकोणऐंशी हजार नऊशे रुपयांपासून पुढे लॉन्च केले आहे. या नव्या सिरीजच्या फोनमध्ये डेडिकेटेड कॅप्चर बटन, नवे प्रोसेसर, ॲपल इंटेलिजन्स यासह अनेक दमदार फीचर्स देण्यात आले आहेत. गेल्या वर्षी लॉन्च झालेल्या iPhone fifteen आणि iPhone fifteen प्लस या मॉडेल्सवर ॲपल कंपनीने तब्बल दहा हजार रुपयांची कायमस्वरूपी कपात केली आहे. गेल्या वर्षी iPhone fifteen या फोनची सुरुवातीची किंमत एकोणऐंशी हजार नऊशे रुपये होती. हा फोन एकशे अठ्ठावीस जी बी, दोनशे छप्पन्न जी बी आणि पाचशे बारा जी बी स्टोरेज व्हेरियंटमध्ये लॉन्च करण्यात आला होता. तसेच iPhone fifteen प्लस या फोनची सुरुवातीची किंमत एकोणनव्वद हजार नऊशे रुपये होती. iPhone sixteen ही नवीन सिरीज आल्यानंतर या दोन्ही फोनच्या किमतीत सर्वात जास्त म्हणजे तब्बल दहा हजार रुपयांनी घट करण्यात आली आहे. तसेच यासह या फोन्सवर चार हजार रुपयांचे इन्स्टंट बँक डिस्काउंट देखील दिले जात आहे. आता iPhone fifteen हा एकोणसत्तर हजार नऊशे रुपयांना मिळत आहे. सोबतच बँक डिस्काउंट, एक्सचेंज ऑफर आदी गोष्टींचा लाभ मिळणार आहे. तसेच आता iPhone fifteen प्लस या फोनसाठी आता एकोणऐंशी हजार नऊशे रुपये मोजावे लागत आहे. याशिवाय कंपनीने iPhone fourteen आणि iPhone fourteen प्लस हे ॲपल कंपनीचे फोन दोन हजार बावीस साली लॉन्च केले होते. या दोन्ही मोबाईलची किंमत गेल्या वर्षी दहा हजार रुपयांनी कमी करण्यात आली. तसेच आता ॲपल कंपनीने पुन्हा एकदा या दोन्ही मॉडेलची किंमत दहा हजार रुपयांनी कमी केली आहे. या दोन्ही स्मार्टफोनच्या खरेदीवर चार हजार रुपयांचा बँक डिस्काउंट देखील दिला जात आहे. तसेच iPhone fourteen हा काल म्हणजेच नऊ सप्टेंबर रोजी एकोणसत्तर हजार नऊशे रुपयांना मिळत होता, तर आता हा फोन एकोणसाठ हजार नऊशे रुपयांना मिळत आहे. तर आता नवीन किमतीनुसार iPhone fourteen प्लस हा फोन एकोणसत्तर हजार नऊशे रुपयांना मिळत आहे. याशिवाय कंपनीने ॲपलच्या आयफोन एस ई थ्री या फोनच्या किमतीत देखील घट केली आहे.
दोन हजार बावीस साली हा फोन लॉन्च झाला होता. या फोनला आता सत्तेचाळीस हजार सहाशे रुपयांना खरेदी करता येणार आहे. हा फोन सुरुवातीला एकोणपन्नास हजार नऊशे रुपयांना मिळत होता. तसेच या फोनच्या खरेदीवर चार हजार रुपयांचे बँक डिस्काउंट दिला जात आहे. त्यानुसार आयफोन एस ई थ्री हा सिक्स्टी फोर जी बी, एकशे अठ्ठावीस जी बी आणि दोनशे छप्पन्न जी बी या तिन्ही स्टोरेज व्हेरियंटवर उपलब्ध आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.